नमस्कार मित्रांनो, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या अडचणी वाढत चालल्या आहेत. हमीभाव खरेदी केंद्रावर नोंदणी करूनही संथ गतीने खरेदी चालू असल्यामुळे त्यांना त्यांचे सोयाबीन हमीभावात विक्री करता येत नाही. पणन मंत्र्यांनी खरेदी मुदतीची घोषणा केली होती, पण तसा आदेशच निघाला नसल्यामुळे आता सोयाबीन विक्रीचे काय होणार या चिंतेत शेतकरी आहेत. नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत ही सोयाबीन खरेदी चालू होती. या खरेदीची मुदत बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपली आहे आणि पुढील आदेश हे अद्याप मिळाले नसल्यामुळे सोमवारी खरेदी होईल का नाही हे सांगता येत नाही. पणन विभागाने मुदत वाढवून देण्याचा प्रस्तावही दिलेला असताना आतापर्यंत कसलाही निर्णय झालेला नाही. बाजारपेठेतील चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांनी सोयाबीन विकावी लागते की काय ही चिंता शेतकऱ्यांना सतावते आहे. आधीच मुदत चालू असताना बारदाना उपलब्ध नसल्यामुळे बऱ्याच खरेदी केंद्रावर खरेदी बंद होती. या विषयावर पणन मंत्र्यांनी बुधवारी बैठक घेऊन सोयाबीन खरेदीवर चर्चा करून प्रस्ताव पाठवला होता, पण केंद्र सरकारकडून सोमवारपर्यंत अजून त्याला प्रतिसाद मिळालेला नाही. या प्रस्तावात एकतीस जानेवारीपर्यंत मुदत वाढवून मिळावी असा उल्लेख आहे. ग्रेडरची मनमानी, वखार महामंडळाच्या प्रतिनिधीकडून काळपट पडलेले सोयाबीन नाकारले जात आहे. त्यामुळे खरंच सोयाबीन खरेदी करायची मानसिकता आहे का असा सवाल उपस्थित होतो. सोयाबीन खरेदी ही खूप जाचक असून स्वखर्चाने माल वाहनातून घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना माल खराब आहे असे सांगून परत पाठवले जात आहे. हे वेगळंच, म्हणजे विक्री तर नाही आणि खर्चाचा भुर्दंड आणि मनस्ताप होतो तो वेगळाच. बाजारपेठेत भाव नाही म्हणून जास्तीचे पैसे मिळतील या अपेक्षेने शेतकरी खरेदी केंद्रावर माल घेऊन जातात, पण तो खराब आहे म्हणून परत पाठवल्यावर त्यांची निराशा होते. या मनमानी कारभाराकडे शासनाने लक्ष देऊन शेतकऱ्याचे सोयाबीन खरेदी करावे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. धन्यवाद.